वाल्मिक कराडला आता केज कोर्टामध्ये हजर करण्यात येते. थोड्याच वेळामध्ये केज कोर्टात त्याला हजर केलं जाईल आणि कराडला नेहमीच्या मार्गानं न नेता दुसऱ्या मार्गानं नेलंय. सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी कोर्टाकडे जाण्याचा हा मार्ग बदललाय. केज कोर्टकडे जाण्यासाठी दोन मार्ग असल्यामुळे हा मार्ग बदलण्यात आलाय. 14 दिवसांच्या पोलीस कोठडीची मुदत आता संपली असल्यानं आज सुनावणी कोर्टमध्ये होणार आहे. त्यासाठी वाल्मिक कराडला केज कोर्टमध्ये हजर करण्यात येणार आहे आणि वाल्मिकला मोका लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मसाजोगमध्ये काल या संदर्भात एक मोठं आंदोलन सुद्धा झालं होतं. तर आज वाल्मिक कराडबाबत कोर्टामध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. 14 दिवसांची पोलीस कोठडीची मुदत आज संपतीये, त्यामुळे पुढे पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात येईल की त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात येईल या संदर्भातली माहिती काही वेळामध्ये पुढे येणार आहे. केज कोर्टमध्ये वाल्मिकला आता हजर करण्यात येईल, मात्र पोलिसांनी याबाबत कुठलाही पुढे अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मार्ग बदलल्याचं कळतंय. तर वाल्मिक कराड याचे वकील न्यायालयामध्ये आता हजर झालेत आणि वाल्मिक कराडची ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे बाजू मांडणार असल्याचं कळतंय. तर सिद्धेश्वर ठोंबरे औरंगाबाद इथल्या उच्च न्यायालयामध्ये वकिली करतात आणि आज वाल्मिक कराडची बाजू मांडण्यासाठी केज न्यायालयामध्ये ते दाखल झालेले आहेत.
माझ्या लेकावर लहान झालेलं थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर
हा, अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले तर
सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला त्यांना जरांगे त्यांना मंत्रिपद भेटलं नाही
एवढे खात्यावर चढतात माझ्या लेकाचं. सिद्धार्थ करा म्हणते, काय चाललंय माझ्या
यांची चौकशी करा म्हणा.
यांची चौकशी करा.
लेकानं, यायला चौकशी करा, त्याला न्याय मिळाला पाहिजे तो.
हे का दुधानं धुतलेले आहेत का?
तर santoshdeshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड सध्या आता केज न्यायालयामध्ये जातोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी आहेच आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांना न्याय द्यावा अशी मागणी तिकडे महिला वर्ग करू लागलेल्या मसाजोगमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गावकरी आक्रमक झालेत आणि आजच्या कोर्टातल्या घडामोडीकडे लक्ष असणार आहे. जाऊया आमचे प्रतिनिधी विष्णू बोरगे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. विष्णू, वाल्मिक कराडला आता कोर्टामध्ये काही वेळामध्ये दाखल करण्यात येईल केज कोर्टमध्ये. काय नेमकी सध्याची अपडेट बातमी काय आहे या संदर्भातली?
खर तर काही वेळ लागणार आहे. सुरक्षेच्या कारणास्तव जो आहे तो मार्ग बदलल्याचं समोर आलेलं आहे. कारण सकाळपासूनच आपण पाहतोय की पोलीस जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर दबाव आल्याचं पाहायला मिळतंय पोलीस यंत्रणेवरती या सगळ्या प्रकरणामध्ये. मात्र पोलीस आता मात्र या सगळ्या याच्यामध्ये कुठला अनुचित प्रकार घडू नये याची पूर्णतः खबरदारी घेत आहेत असंच पाहायला मिळतंय. केज कोर्टाबाहेर देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. कोर्टासमोर आज नेमके काय बाजू मांडतात अधिकारी हे पाहणं महत्वाचं आहे. तसंच आज न्यायालयीन कोठडी मिळते की पोलीस कोठडी वाढवून मिळते, आगाऊची वाढवून मागणार का अधिकारी, या सर्वांकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. काही वेळामध्ये केज या ठिकाणी हा सगळा ताफा जो आहे तो दाखल होणार आहे.
अगदी विष्णू, वातावरण तापलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मार्ग बदलल्याचं कळतंय. मात्र वाल्मिक कराडवर मोका लावण्यात यावा अशी सुद्धा मागणी जोर धरू लागली आहे. काल आपण मस्साजोगमधून कव्हरेज पाहिलं आणि आपणही सर्व या गोष्टींच्या अपडेट देत होता. काय या संदर्भातला निर्णय सुद्धा आज होऊ शकतो?
अगदी तपास यंत्रणांकडे काय पुरावे आलेत त्यावरच हे आता सगळं ठरणार आहे. पुरवणी जबाब देखील आल्याची माहिती मिळते. पुरवणी जबाब काय आहे, तपास यंत्रणांकडे काय पुरावे आलेत, या सगळ्या आधारावरच आज जे आहे ते कोर्टासमोर ते मांडले जातात का हेही महत्वाचं आहे. खरं तर खंडणी प्रकरणामध्ये आज सुनावणी होणार आहे.
खरंय.
खंडणीच्या दृष्टीनंच त्या ठिकाणी तपासातले मुद्दे मांडले जातील किंवा काय त्यांच्या हाती लागले ते मांडलं जातंय का, दुसऱ्या तिन्ही गुन्ह्याचा बल्क पद्धतीनं जे काही त्यांच्या समोर आलेले पुरावे आहेत ते मांडले जातात, हे पाहणं अतिशय महत्वाचं आहे.
खरंय.
आणि आजच्या या सगळ्या प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण अख्ख्या maharashtraचं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष लागलेलं आहे.
खरंय विष्णू, संपूर्ण maharashtra खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर ढवळून निघालेला आहे. राजकारण प्रचंड प्रमाणामध्ये तापलेलं आहे. मराठवाड्यातल्या तर सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास आंदोलनं झालीत आणि त्यामुळेच कोर्टातल्या आजच्या घडामोडींकडे सगळ्यांचं लक्ष आहे. विष्णू, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण चर्चा करूयात. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.